तर चला सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कारण की आज मी संध्याकाळी सातला उठतोय, तुम्हाला नक्कीच माहिती असेल, कारण की मी आज योगी हिल्सला गेलेलो.
गुड मॉर्निंग.
तर चला पुन्हा एकदा बोलतो, नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे सोम सचिन अधिकारी. स्वागत आहे तुमचा आजच्या नव्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा असा ब्लॉग आहे की आज आपण जाणार आहोत आपल्या जवळ खास एका मंडळाकडे, कारण की मंडळ म्हणजे आपलाच आहे, कारण की आपण गोविंदाला तिकडे त्या गोविंदाला जातो. त्या गोविंदाचं नाव आहे न्यू परशुराम गोविंदा पथक KalaChowkiचा राजा. आणि त्या गोविंदाचा प पथकाचा आज वर्ष आहे सेव्हन्टी फायचा आज वर्ष आहे, तर मोठ्या प्रमाणे साजरी होणार आहे देखील. तर कालपासून मी एवढी एवढा एक्सायटेड आहे की उद्या उचा म्हणजे आजचा दिवस कधी येईल कधी येईल कधी येईल तेच मला चालू होतं. कारण की कालचं सेटअपच बघून मला चांगलं वाटत होतं, एकदम मोठं असं केलेलं लाईटिंग बिटिंग. कारण की मी आज सकाळी चारला उठलो, कारण की आम्ही बाहेर जाणार होतो, मी प्रमोद वगैरे. पण प्रमोद देखील आला नाही तो आमच्यासोबत. योगी हिल्सला आम्ही जाणार होतो. तिकडे जाऊन खूप डोंगरावर वगैरे मजा वगैरे केली आम्ही. मी अंड्या होतो आणि माझे मित्र होते बाहेरचे कॅलेक्सॅनिकचे, मी लुक.
तर आता मला मजा वाटते
पण आता मला मजा वाटते कारण की सकाळी
बाई. चोवीस न्यू परशुरामचं गाणं येतंय, सर्वांनी ऐका.
आणि हा सांगायचा मुद्दा म्हणजे आपल्या न्यू परशुराम गोविंद पथकाचा देखील आज टी शर्ट लॉन्च होतील ना, टी शर्ट हा टी शर्ट पण देखील लॉन्च होणार आहे आणि नवीन सॉन्ग देखील येणार आहे.
हा हा आणि आमचं नवीन सॉन्ग येतंय.
तर तुम्हाला तिकडेच मी जास्त काही बोलणार नाही, तर डायरेक्ट तिकडे. आणि हा मित्रांनो, जास्त करून मी नाश्ता पण नाही केला, डायरेक्ट निघालेलो आम्ही आणि नाश्ता पण नाही केला आणि खूप लेट झालाय मला. सातचा टायमिंग आहे, तर मी साडेसातला आलोय. तर चला जरा मी जरा दाखवतो आपली गल्ली दाखवतो जरा एकदम, बघूया. ओ गुड मॉर्निंग,
तुझ्या बापाने गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग सगळ्यांना गुड मॉर्निंगच बोलतोय, कारण की आता सुटलोय ना एकदम जस्ट कक्कन.
यो ब्रो,
you.
Yo brother.
आणि हा मित्रांनो, त्या दिवशी इकडे पूजा होती पण मी इकडचा ब्लॉग बनवू नाही शकलो आपल्या मंदिराचा. नवीन मंदिर बनलंय आधीचा, आधीच तुम्हाला बघितलं असेलच आपल्या ब्लॉग मध्ये. आणि हा काय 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 सिटी वाले एक सिटी लांब प्लेट.
लांबले. याला पण घे ना आपण ना.
तर चला आपण डायरेक्ट एकोणीस नंबरच्या इकडे भेटूच. चला
आमच्या विनंतीचा मान राखून या ठिकाणी या सोहळ्याच्या न्यु परशुराम क्रीडा मंडळ गोविंदा पथक KalaChowkiचा राजा. सो खरंच ही व्यक्ती आमच्यात आले. मी विनंती करतोय, प्रसिद्ध अक्षर गणेश चित्रकार, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध चित्रकार, कारण ही व्यक्तीच मुळात जरा हटके आहे.
मित्रांनो, आता इकडे न्यू परशुराम गोविंदा पथकाच्या इथे जरा जरा फटाफट चालू नाही, तर आपण जरा बीटिंगच्या इकडे जाऊन येऊया.
मी या दोघांचंही कौतुक करतोय. सचिन दादा, thank you so much, तुमचे खूप खूप आभार व्यक्त करतो.
आणि बोलायचं म्हणजे की आवाज तुम्हाला नक्कीच जात नसेल, कारण की इकडे फुल अ, गर्दी वगैरे आहे.
या ठिकाणी सर्वप्रथम आपण गणेश पूजन या ठिकाणी करू. अखंड हिंदुस्थानाची आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा श्री
आणि आज मुंबईच्या राजाचं पाट्य पाट्यपूजन देखील आहे आणि चिंचपोकळी, हा चिंचपोकळीचं म्हणा ना, चिंचपोकळीचं देखील आहे. पण एका दिवसात एवढं तीन तीन कव्हर करायला शक्यच नाही. आणि आजचा मी ब्लॉग बनवणार होतो योगी हिल्सचा, पण नेक्स्ट टाइम मी कधी ना कधीतरी योगी हिल्सचा ब्लॉग देखील बनवेल. आणि जरा इकडे पण जरा माहोल बघू शकता, इकडे बँजो लावलेला आहे, बँजो लावलेला आहे आणि बँजो लावलेला आहे, तुम्ही बघू शकता आणि बघू शकता. जास्त काय करणार आहे, चला.
मंगलमूर्ती.
सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज
मी विनंती करतोय सर्व मान्यवरांना की आपण दीप प्रज्वलन करावं. मंडळाचं कोणाचं नाव जर घ्यायचं राहून गेलं असेल तर क्षमस्व, दिलगिरी व्यक्त पुन्हा एकदा केली जाते. सन्माननीय अध्यक्ष राहुलजी झुंजरे आणि सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं एक दिलानं एक मतानं असा जल्लोष जागृत ठेवूया आणि धमाल करूया. न्यू परशुराम क्रीडा मंडळ गोविंदा पथक KalaChowkiचा राजा प्रस्तुत आजच्या ह्या संपूर्ण कार्यक्रम तुमच्या सर्वांच्या समक्ष गाजला आणि धमाल आपण केली. आजपासून सराव शिबिराला सुद्धा प्रमुख पाहुणे आणि प्रशिक्षक सोडून बाकी सगळ्यांनी दोन दोन पावलं पाठी या. या सर्वांनी पाठी.
की हे जागेवाले महाराजा, सरावाप्रमाणे यंदाही आज गुरुपौर्णिमेनिमित्त आम्ही सर्व बाळगोपाळ या दहीकाल्याच्या सरावास सुरुवात करीत आहोत. तर आम्हा सर्व बाळगोपाळांना सुखरूप ठेवा आणि जर कळत ना कळत जर काही चूक झाली असेल तर आम्हाला क्षमा करा व ज्या बाळगोपाळांच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण करा आणि यंदाच्या या दहीकाल्यात या बाळगोपाळांच्या मनगटातील जोर व्हा आणि उंचातली उंच हंडी फोडण्यासाठी यशोदेचा ते पोर व्हा. बोलो जागेवाले महाराज की. मुनाभाई, मुनाभाई आगे आइए भाई. मुनाभाई राजेशजी मोरे यांच्या शुभ हस्ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शाखाध्यक्ष राजेशजी मोरे हे श्रीफळ वाढवून शुभारंभ करतील. न्यू परशुराम क्रीडा मंडळ गोविंदा पथक आला रे आला, काळचौकीचा राजा आला. पंच्याहत्तर वर्ष अमृत महोत्सवी वर्ष. राजेश मोरे अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना शाखाध्यक्ष राजेश मोरे, खूप खूप आभार. सर्व मान्यवरांना विनंती आहे, आपले खूप खूप आभार आहे. Thank you so much. आणि सर्व बालगोपाळ लक्ष असू द्या, आता आपण राऊंड मारणार आहोत गोल हातात गदा घेऊन तयार राहा. गोल रिंगण करायचंय कारण हातात गदा घेऊन आपण सर्कल करणार आहोत. शिवसेना शाखा समन्वयक दोनशे पाचशे विनयदादा भोसले यांच्या या ठिकाणी आगमन, त्यांचे सन्मान या ठिकाणी करण्याकरता मी विनंती करतोय. मंडळाचे कार्यकर्ते रितेश लाड यांना विनंती करतो की आपण पुढे येऊन त्यांचा सन्मान करावा. आणि काही क्षणातच न्यू परशुराम क्रीडा मंडळ गोविंदा पथकाचं बहुचर्चित सुमधुर गीताचं अनावरण होणार आहे. तर सगळ्यांनी तयार राहा. हे नाचो रे नाचो, सगळ्यांचे हात वरती पाहिजे, हात वरती. हाय सवा.
गणपती बाप्पा, लालबागच्या राजाचा, निमोशन गोविंद पथकाचा, काळा चौकीच्या राजाचा, बोल बजरंग. काजीवाडी आला, काळाचौकी आला, अबुद्धनगर आला, असे शेवटी तर कोणीतरी आपल्या बरोबर थोडं येऊन दे तरी. ऑलरेडी आपण रेकॉर्ड करून झालेलो आहे, आपण इथंच घडून झालेलो आहे, पुन्हा पुन्हा इथंच घडवतो नसतो. दोन हजार तेवीस पर्यंत आपण कंटिन्यू आठ थर लावून झालेलो आहे. ठीक आहे, आता दोन हजार चोवीस आलेले आहे. फक्त एवढंच सांगेल शिडी प्रमुख, थर प्रमुखांना, काही असेल ना प्रत्यक्ष मेसेज करा, फोन करा.
बसायला सांगितलंय खाली. आता
जरी पोटं वाढली असतील ना तरी सुद्धा अर्धे तरी बसा, पण बसा जरा. आपण त्या जागेवर एक आवाज येतोय ज्यांनी तारले पंच्याहत्तर वर्ष. आवाज येतोय तुम्ही इकडे आवाज आवाज देऊया, थोडस मार्गदर्शन केलं जाईल. अध्यक्ष अध्यक्ष दोन ते तीन ट्राय करूया एक, त्यानंतर मग नाचायचं आहे सगळ्यांना. नवीन गाणं मंडळाचं आहे तर आपण नाचूया. सात थर लावे ना दादा.
मंडळाचे अध्यक्ष राहुल सुत्रे.
कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच विभागातील सर्व नागरिक, रहिवासी यांनी उपस्थिती दाखवल्याबद्दल मंडळातर्फे त्यांचे खूप खूप आभार. असेच सहकार्य आणि आपले प्रेम मंडळाला वेळोवेळी मिळत राहो ही सदिच्छा व्यक्त करतो. तसेच जे बाळगोपाळ इथे मोठ्या संख्येने आलेले आहेत त्यांचे देखील खूप खूप आभार.
चला आता ट्राय होईलच दोन तीन मिनिटांमध्ये.
मंडळ.
आवाज दिलाय, तुम्हाला माहितीच असेलच, आपल्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल तुम्ही. तर मगातपासून मी बोललो नाही तुमच्यासोबत जास्त करून, कारण की सगळे टेक घेत होतो. आपला नवीन गाणं लॉन्च झाला त्याचा मी बघत होतो, म्हणजे आपण ब्लॉगमध्ये टाकलेलेच आहे. आणि जास्त करून आता दोन मिनिटामध्ये लगेच चालू होईलच.
हॅलो हॅलो डी फोकस चे सन्माननीय
चला बघूया आपण.
दिनेश घाडीगावकर दादा.
पाच सहा सात आठ नऊ दहा. बोलायचं नाही, अजिबात बोलू नका रे.
हे हर्षल जा.
एक दोन तीन, शांत शांत, एकदम एकदम शांततेत चला. थांब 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 एक मिनिट. हा, थांब बाबू थांब, मॉन्टी थांब, मॉन्टी थांब. ए चौका रेडी आहेत वरचे. एक दोन तीन चार पाच सहा सात, गेले रे गेले मस्त. आठ नऊ दहा, पाचवं तर गेलेलं आहे. सहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस. एकदम शांत. सगळे थर गेलेले आहेत, फक्त सलामी देतोय. वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस. एक दोन तीन चार पाच सहा, बस. बोल जागेले महाराज की. शांत शांत शांत. डीजे पण, डीजे पण, डीजे नको, डीजे नको. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. मस्त कंट्रोल आहे, कंट्रोल आहे, मस्त कंट्रोल आहे एकदम. फक्त उतरताय. सचिन चल सचिन. एक दोन, आरामात आरामात, पकडून ठेव एकमेकाला. बोल जागेला महाराज की.
कृपया सर्वांनी जवळ या, हात दोन्ही वरती करा, विनंती आहे. सोशल मीडिया प्रसिद्धी प्रमुख सुनील परब आपली जबाबदारी सांभाळताना आणि छान छान हे थर लागतानाचे मनोहारी दृश्य हे आता सोशल मीडियावरून प्रचंड व्हायरल होणार आपल्या अधिकृत पेजवरून. सगळ्यांजवळ या, दोन हात वरती. बघणाऱ्यांनी बघत राहू नका, थोडंसं सहकार्य करा, विनंती आहे. थोडं पुढे या. न्यू परशुराम क्रीडा मंडळ गोविंदा पथक काळाचौकीचा राजा. शाबाश. सगळ्यांचे दोन हात वरती, अगदी सहज थर रचले जात आहेत.
वास. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग, गणपती बाप्पा. न्यू परशुराम क्रीडा मंडळ गोविंदा पथकाचा, काळचौकीच्या राजाचा. आला रे आला न्यू परशुराम क्रीडा मंडळ गोविंदा पथक आला, काळचौकीच्या राजाची शान आला. नाचो नाचो. ऋषीमुनी क्रीडा मंडळ, अमरवीर सेवा संघ, इमारत क्रमांक एकोणीस व वीस आणि जय हनुमान उत्सव मंडळ कोळीवाडा आणि इमारत क्रमांक अठरा यांचे सभासद कृपया प्रत्येक
मित्रांनो बसून बसून कंटाळा येतोय, कारण की ह्याचा सत्कार, त्याचा सत्कार, ह्याचा सत्कार, त्याचा सत्कार सगळा चालूच आहे.
सन्माननीय आमच्या ममताताई माने यांना विनंती करतो, कृपया आपणही आपला मान सन्मान स्वीकारण्याकरता पुढे यावं आणि ममताताई माने यांचा ह्या ठिकाणी सन्मान करतील मंडळाचे अध्यक्ष
कंटाळा आलाय, कंटाळा आलाय, बसून बसून कंटाळा आलाय. असं वाटतं एक झोप काढून आलो असतो मस्तपैकी, बरं वाटलं असतं जरा.
प्रशिक्षक अमिता दांगरे,
तर काय आता काय असं वाटतंय कधी की कधी नाचतोय आणि कधी थर लागतायत आणि तो कधी गाणं सादर होतोय, कधी टी शर्ट बघतोय, असं मनात चाललंय.
सन्माननीय प्रशिक्षक अमित दादा यांच्या शुभ हस्ते. त्याचप्रमाणे शिवसेनेच्या
पण काय करणार मित्रांनो, सगळ्यांचा ह्याचा सत्कार चालू आहे, तिचा सत्कार चालू आहे.
युवती सेनेच्या
मित्रांनो खूप वाट बघितली, बघता बघता अर्धा तास झालेला आहे आणि हाय त्या जागेवरच बसतोय मी.
सर्वांचाच मान सन्मान केला जातो. भारतीय सुवर्ण साखळीचा बादशहा, राष्ट्रीय कबड्डीपटू, आमचे प्रेरणास्थान गुरुवर्य कैलासवासी दिलीप बाबा साखरकर
आणि अरे जरा थांबणार जरा. आणि बघायला गेले तर सगळेजण इकडे एक्साइटेड आहेत, सगळे उभे, सगळे जे पाय बी दुखतात इकडे बघू शकता.
यांनी या मंडळाची स्थापना केली आणि असं म्हणतात, गुरु विन न मिळे ज्ञान, ज्ञाना विन न होई जगी सन्मान, जीवन भवसागर ताराया चला वंदू गुरुरायाला.
पण मित्रांनो जास्त करून जास्त सगळेजण बघायला आलेत, कारण की मोठा फंक्शन आहे म्हणून आणि गाणं पण सादर होणार आहे. माझा आवाज नसेल येत तरी पण ऐकून घ्या जबरदस्ती.
गुरुपौर्णिमेच्या आपल्या तमाम बालगोपाळांना विभागीय. सो आपण काउंटडाऊन करणार आहोत five to one, ten to one. हा ओके बाबा, क्या बात आहे. बघा उत्सुकता वाढवत आहेत, तुमची उत्सुकता वाढवत आहेत आपले प्रशिक्षक. सो हे दहा काउंटडाऊन ह्याच्या करतायत की येणाऱ्या कालावधीमध्ये आपण दहा थर लावलोय म्हणून ही संकल्पना आहे. रेडी, तयार आहात तुम्ही सगळेजण? So ten, nine, eight, seven, six, five, four, three, two. आपल्यात पावणे दोन म्हणण्याची पद्धत नाहीये, त्यामुळे दोन नंतर एक.
जोरदार टाळ्या! न्यू परशुराम क्रीडा मंडळ गोविंदा पथक, हात वर करायचा आहे. अधिकृत गोविंदा टी शर्ट अनावरण सोहळा दोन हजार चोवीस. जागेवाला प्रसन्न न्यू परशुराम क्रीडा मंडळ गोविंदा पथक, काळाचौकीचा राजा, असं संपूर्ण चित्र प्रत्येकाच्या हृदयावरती कोरलं गेलंय. ही तर फक्त जर्सी आहे, त्यामुळे हो द्या जोरदार टाळ्या. ही जर्सी परिधान करून येणाऱ्या काही दिवसांमध्ये दहा, नऊ,
दहा,
भरपूर वेळा थर लावले आठ,
सात.
भरपूर वर्षापूर्वी थर लावले सात, सहजच झोपेत उठवलं तरी आम्ही थर लावायचो सहा, सुरुवात झाली आमच्या गोविंदा पथकाची तेव्हा आम्ही थर लावले पाच. आणि आमची लहान पोरं पण अशीच थर लावतात गल्ली बोळ्यात. आम्ही कधी स्वप्नच पाहिलं नाही या थरांचं. आम्ही एकमेकांच्या साथीने जुळले जाऊ आणि आम्ही सगळे आहोत. सो चला अनावरण सोहळा या टी शर्टचा, या जर्सीचा होतोय. हात वर करा सगळ्यांनी, हात वर करूनच. ही मेहनत आहे. जोरदार टाळ्या. बोला गणपती बाप्पा
बोल बोल जागेवाले महाराज की.
जय. हे आवाज
लावू रे सोर आज नाद घुमूते साऱ्या गगनाला. जिंदगी भारी घेऊ भरारी आज लावू पणाला. आपली यारी नंदचा कान्हा खेळ खेळाया जमलाय सारा गोविंद गोपाळा. माताचा भाग तुझ्या सांगून दे, उंचावर मटकी तुझी बांधून घे. लावू रे सोर आज नाद घुमूते साऱ्या गगनाला.
महाराष्ट्राची शान, आमचा अभिमान, संस्कृतीचा पाया आलाय गोविंदा. काळा चौकीचा राजा न्यू परशुराम. उत्सवाचे भान घेऊ करतोय सलाम. जिद्दीचा खेळ, हिमतीची कमाल. बघू दे शोर, लावू दे जोर, आज नाद घुमू दे साऱ्या गगनाला. एक होऊनी दंग होऊनी हात घेऊ.
बोला न्यू परशुराम क्रीडा मंडळाचा, काळा चौकीच्या राजाचा.
हर तरफ है ये शोर.
सर यांना विनंती करतोय, कृपया आपण गणेशदादा मोदक यांच्या ठिकाणी सन्मान करायचा आहे. मंडळाला वेळोवेळी त्यांचे सहकार्याला मदत असते.
महाध्यक्ष
तर मित्रांनो आताच दहा पाच मिनिटं झाली, पोलीस देखील आले. हे पोलीस देखील आले. कॅमेऱ्यात बघू नाही शकत जास्त करून, कारण की इकडे तिकडे जरा बघायला लागतं आपल्याला. आणि आपला नुन्नू बघा, नुन्नू राठोड. तर हा आपला एक मित्र आहे, आपण खास आहे आपल्या इकडे आणि परशुराम क्रीडा मंडळाचा. आणि हा कुठे गेला? कुठे गेला? हा इकडे इकडे सगळे आपल्या इकडे आहेत. विग्गी ओ लांब प्लेट, हा लांब प्लेट. तर आपला सचिन तुम्हाला बोलत होतो मगापासून, कारण की हा वरच्या साईडला हात द्यायला होतो. कसं दाखवा एकदा, एकदा असं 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 द्यायला होतो. हा मग चला मित्रांनो, आता इकडे सगळ्यांनी लाईनी लावलेल्या आहेत, तर आपण पण लावूया. प्रमोद यादव परपरीत. आपला ब्लॉग कसा असतो? टरटरीत टरटरीत. आपला चावला बघू शकता, फुल लांबलेटवाला लाईन लावलेली आहे इकडे एकदम. आता सगळ्यांनी लाईन लावली, तशी आपण देखील लाईन लावणार आहे. तर चला आपण लाईन लावल्याच्या नंतर डायरेक्ट जेवताना भेटूयात. चला हे रामना जरा ते इथे इकडे ते बघू नाही शकत, कॅमेऱ्यामध्ये बघू नाही शकत, कारण की इकडे सगळे गोळा आहेत, सगळे चव्हाणटी विमाटी करतायत, चव्हाणटी विमाटी करतायत सगळेजण. आणि आपला हा सचिन. तर मित्रांनो आपण लाईन लावून झाली, पंधरा वीस मिनिटं झाली, तोपर्यंत आपल्याला जेवण भेटलंय. आणि एवढं गरम आहे ना की खायलाच कसं तरी वाटतंय, कारण की मी दोन दोन प्लेट घेते, बघू शकतो तुम्ही. आणि इकडे मित्र परिवार आपल्या इकडे, तिकडे अर्धे इकडे बसून आरामात झोपून खातायत. तर मित्रांनो असा आपला ब्लॉग होता आणि जर नक्की तुम्हाला आवडला असेल, थांब ना जरा काहीतरी चालू आहे आपला. तर मित्रांनो असा आपला ब्लॉग होता, तुम्हाला कसा वाटला असेल तर नक्कीच कमेंट करा, कारण की कारण की आपला गोविंदाचा ब्लॉग म्हणजे मला जास्त करून आवडतो बघायला. ते चढतात कसे, उतरतात कसे, पडले तर अजून जरा खतरनाक वाटतो. विकी आपल्या ब्लॉग बद्दल काय बोलू शकतो? दोन मिनिटं, दोन शब्द. पिढी प्रमुख, पिढी प्रमुख.
मी ब्लॉग बद्दल बोलणार नाही, पण तुझ्या मेहनतीबद्दल बोलेल भरपूर. अशीच मेहनत कर, खूप मोठा हो, इंटरनॅशनल लेवलला जा. आपल्या मंडळाचं नाव, श्री साईनाथ मित्र मंडळाचं नाव मोठं कर, जिजामाता नगरचं नाव मोठं कर, काळाचौकीचं नाव मोठं कर, मुंबईचं नाव मोठं कर, महाराष्ट्राचं नाव मोठं कर आणि सगळ्यात फायनली म्हणजे इंडियाचं नाव मोठं कर.
धन्यवाद धन्यवाद. असाच आपला सोपं असेल की आता काय होतंय, कारण की आपला ब्लॉग आता इथे सेंड होतोय, तो असं मी जाहीर करतोय की लेट उठलो, कार्यक्रम लेट झाला आणि सात वाजता देखील उठलो, कारण की मी सकाळी योगी हिलला गेलेलो, माझे मित्र वगैरे होते, तर यश देखील नाही आला माझ्यासोबत आणि प्रमोद पण देखील नाही आला. तर चला, आपला गोविंदाचा ब्लॉग होता असा आपला छोटा मोठा. ती फाय वर्ष कंप्लीट देखील झालेली आहे. आणि त्याच सोबतीलाच आणि त्याच सोबतीलाच आपल्या आपल्या न्यू परशुराम गोविंदा पथकाचा गाणं देखील आलं आहे. तर तुम्हाला जो नक्कीच बघायचा असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला जावा आणि नक्की तो सर्च करा, न्यू परशुराम गोविंदा पथक काळाचौकीचा राजा, हा नक्कीच सर्च करा. आणि नक्कीच तो गाणं कसा वाटला असेल तर तुम्ही आपल्या नक्कीच कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आता लास्ट एंडिंग आहे, तर मित्रांनो आपण नव्या ब्लॉगमध्ये भेटत राहू. तोपर्यंत आजच्या ब्लॉगला नक्कीच आणि नक्की आपल्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्त आणि जास्त करून आपल्या ब्लॉगला सबस्क्राईब देखील करा. चला बाय. सेंड करा.